मंडळी, Yogita's Vlogs मध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत हे लिक्विड विशेष प्रकारचे तांबा, पितळ, कांस्य आणि पंचधातूचं कसं म्हणजे क्लिनिंग करायचं, स्वच्छ करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ताई आहे तिथे. ताई, तर नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव Deepali Waykole, owner of Sonpari products.
Sonpari नाव खूप सुंदर आहे, म्हणजे चकाकणार.
हो, अगदी.
प्रत्येक असा आपला धातू आहे तो चकाकणार.
तर बघा, मी तुम्हाला डेमो दाखवते की ह्याच्याने बघा तांब, पितळ, कास किती छान स्वच्छ होते ते. अगदी टच केल्यावर.
फक्त हे करायचं, टच करायचं.
हा नाही, आपल्याला घरी धुवायचंय, भांड ओलं करून त्यावर 2-4 थेंब टाकून घासायचं, स्वच्छ झालं की धुवायचं आणि परत साबणाने धुवून पुसून घ्यायचं.
अच्छा, बघितलं तुम्हाला 8 ते 10 थेंब लागतात.
एवढ्या भांड्याला 8-10 थेंब लागतात.
मग हे तुम्ही आता वापरलं ना, मग याची काय किंमत आहे?
आणि हो, हे 110 ml 250 रुपयाला आहे.
250 रुपयाला.
आणि ह्याच्यामध्ये
म्हणजे तरी साधारण हे किती दिवस चालेल आम्हाला?
जर फक्त देवाच्या मूर्ती आणि देवाची भांडी एवढंच असेल तर एवढीच बॉटल तुम्हाला वर्षभर जाते.
बघा, म्हणजे थेंब फक्त वापरायचे, बऱ्यापैकी मोठी आहे बॉटल.
आणि ह्याचा फेस होतो, त्यामुळे कमी क्वांटिटीमध्ये आणि इझी क्लीन होतं.
अच्छा, पाणी वगैरे काहीच नाही,
ह्याच्याने पाणी लावायचंय, आपण रेग्युलर भांडी घासतो ना त्या पद्धतीने ओलं करून थोडं लिक्विड टाकून घासायचंय घासणीने, स्वच्छ झालं की धुवायचं आणि परत साबणाने धुवून पुसून घ्यायचं.
तसंच ओलं करून घ्यायचं,
आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे 3 पॅक आहेत.
म्हणजे मोठी साईज सुद्धा आहे.
हा, आणि एक्सपायरी नाही आहे, 3-4 वर्ष राहिलं तरी खराब नाही होत.
आरामात. अरे वा, खूप चांगली गोष्ट.
ह्याच्यामध्ये 110 ml, ही 110 ml, ही 225 ml आणि ही 550 ml आहे.
अच्छा,
225 ml आपली आहे 450ला आणि 550 ml 960ला आहे.
खूप उपयोगी अशी वस्तू आहे.
आणि
आणि आता आपण तांब्या पितळेच्या भांड्यांकडे वळले आहे आता आपण, आपली पिढी
हो, कारण आरोग्यासाठी ते खूप चांगलं आहे त्यामुळे.
त्याच्यामुळे ही वस्तू हवीच, कारण पितांबरीने लगेचच काळेपणा येतो आणि हाताला सुद्धा थोडासा आता मिलावट खूप निघाली, पूर्वी बरी होती.
हो, हा.
तर हे खरंच उपयोगी असे प्रोडक्ट्स बघतो आपण, नक्की बघत राहा पुढे काय.
आणि सिल्वरसाठी आपल्याकडे प्रॉडक्ट आहे
सिल्वर म्हणजे भांडी पण आणि दागिने पण.
सगळं.
अच्छा
सिल्वर शाईन पावडर म्हणून आहे, आपलं सोनपरीच आहे.
अच्छा,
तर ह्याच्याने तुमचं सिल्वर खूप छान स्वच्छ होतं, शिवाय चांदी घटत नाही, झिजत नाही आणि हाताला लागलं तरी हात खराब होत नाही.
म्हणजे लगेच स्वच्छ होते. किती प्रमाणात वापरायची मूर्ती असेल तर साधारण?
खूप छान. एवढ्या एका मूर्तीसाठी फक्त चिमूटभर पावडर लागते, त्यात 2 थेंब डिशवॉश लिक्विड एकत्र करून पेस्ट बनवायची आणि त्याच्याने टूथब्रशने घासायचं, म्हणजे डिझाईन मधलं वगैरे सगळं साफ होऊन जातं.
स्वच्छ होतं. बघितलं कशा प्रकारे म्हणजे ते सांगताय.
आणि जवळजवळ एक महिनाभर मूर्त्या खूप छान राहतात.
हे घासल्यानंतर खूप उपयोगी वस्तू.
हो, आणि धुवून पुसून ठेवल्यानंतर काळे पिवळे डाग नाही पडत.
म्हणजे आपले पैंजण वगैरे असेल डेलिव्हरीचे ते पण छान होणार आहे.
खूप छान.
म्हणजे लिक्विड मध्ये मिक्स करून युज करायचंय.
हो, आणि ही मोठी आहे 300 ग्रॅमची, ही 600 रुपयाला आहे.
तर ही बॉटल कितीला ताई?
आणि 50 ग्रॅमचा छोटा पॅक आहे, हा 120 ला आहे.
120 ला.
आणि 150 ग्रॅम आहे, ती आहे 330 ला, 150 ग्रॅम.
बरं आहे. म्हणजे तुम्हाला जर आधी हवं असेल तर तुम्ही सुरुवात एवढा छोटा वापरून बघू शकता.
छोटा वापरून बघू शकता.
पण बघूया कशा स्वरूपात पावडर आहे, म्हणजे तुम्हाला थोडा अंदाज येईल.
हे बघा, ही अशी अगदी सॉफ्ट अशी पावडर आहे, ह्याच्याने चरे पडत नाही चांदीच्या भांड्यांना.
अच्छा,
आणि ह्याच्याने तुम्ही व्हाईट मेटलच्या वस्तू सुद्धा छान स्वच्छ करू शकता.
आता ज्या निघाल्यात ते.
हो, त्या सुद्धा छान स्वच्छ होतात.
हो बरं. म्हणजे आता आपण चांदीचं बघितलं आणि हे फक्त तांब्यालाच हे युज करायचंय का?
नाही, ह्याला हे लिक्विड जे आहे ह्याच्याने तुम्ही तांब, पितळ, काच, पंचधातू आणि मार्बल सगळं धुवू शकता.
पंचधातू. बघा, 5 हे धातूंची नावं ताईंनी घेतले.
मार्बलचा देवारा, किचनचा कट्टा, आपली क्रॉकरी असते, काचेची भांडी असतात, खूप सुंदर स्वच्छ होतात.
अरे वा, मार्बलचं पण.
आणि किचनच्या खिडकीच्या काचा आणि जाळ्या ऑइली होतात ना, त्या सुद्धा खूप सुंदर स्वच्छ होतात.
हे स्वतः तुम्ही तयार केलेलं प्रोडक्शन आहे.
हो हो, आम्ही Pune तून.
ताई तुम्ही कुठून आहात? आणि खूप सुंदर असं नाव आहे सोनपरी. ताई हे काय बरं ते पुढचं?
हे रूम फ्रेशनर्स आहेत. हे बघा, हे सँडल आहे. याच्यामध्ये आपल्याकडे जवळजवळ 15 ते 20 प्रकारचे फ्लेवर्स आहेत. सोनचाफा, मोगरा, हो, रूम फ्रेशनर, सँडल आहे.
रूम फ्रेशनर.
हरिशरणम म्हणून आपल्याकडे हा एक स्पेशल आहे.
काय किंमत आहे?
अगदी मंदिरामध्ये जसा सुगंध असतो ना, तसा ह्याचा सुगंध आहे अगदी.
अच्छा, किंमत काय असणार ताई?
360,
360.
200 ml आहे.
अच्छा,
हरिशरणमचा सुगंध बघा कसा आहे अगदी.
थोडस आपण खूप सुंदर आहे हा, वेगळं.
अगदी मंदिरामध्ये असतो तसा हे आम्ही कस्टमाइज करून घेतो.
म्हणजे आपण एअर फ्रेशनर घेतो विकत, त्याच्यामध्ये थोडंसं केमिकल वगैरे असं आणि थोडंसं आपल्याला ना मेंदूला थोडंसं एकदम वेगळंच आणि कोणाकोणाला थोडंसं हे होतं, त्रास होतो.
हा, ह्याच्याने आता हा बघा, हा सोनचाफा आहे. ओरिजिनल फुलांचे एक्स्ट्रॅक्ट आम्ही यूज करून.
अगदी सोनचाफा हातात घेतला ना तसाच सुगंध दरवळलाय आणि हे त्यांनी ते ठेवलेलं आहे, तुम्ही ट्राय करू शकता.
आणि
आणि ताईंचा शॉप आता हे किती नंबर आहे ताई एक्झिबिशन मध्ये?
S22 second फ्लोअरला 22 नंबरचा स्टॉल आहे.
S, तर तुम्ही व्हिजिट करू शकता. 3 दिवस हे एक्झिबिशन भरलंय, घे भरारी. त्यांचा स्टॉल नंबर पण कळलाय. ताई तुमचा नंबर सांगा, फोन नंबर.
माझा फोन नंबर आहे 8857035130.
ताईंचा आपण नंबर शेअर करणार आहोत स्क्रीनवर आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल एरवी पण तर तुम्ही संपर्क करून यांना.
आणि अजून एक नंबर सांगते. हे सगळे प्रोडक्ट आपण आहे ना ऑनलाईन सुद्धा पाठवतो. हा एक नंबर घ्या, 9371000720.
बरं, 2 नंबर आहेत, तुम्हाला संपर्क करून काही इथे विकत घ्यायचं, ताई घरपोच सेवा देणार ना?
हो, आम्ही कुरिअर करतो.
कुरिअरने तुम्हाला मिळून जाईल. खूप उपयोगी असं हे सोल्युशन्स आणलेलं आहे, स्वतःच आहे. आणि ताई हे काय बरं, हे कापूर?
हा भीमसेनी कापूर आहे, प्युअर कापूर आहे. 220 ला 100 ग्रॅम आहे.
हे 100 ग्रॅम आहे.
हो.
पाहू शकता कापूर सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि कारचं पण हे आहे का तुमच्या?
कार परफ्यूम आता आणलेले नाही आहेत, तर पण खूप सुंदर.
अच्छा, तर ते पण मिळून जाईल.
जसे तुम्ही ह्याच्यामध्ये फ्लेवर्स बघतायत त्या फ्लेवर मध्ये तुम्हाला कार परफ्यूम सुद्धा मिळून जातील.
तसे आहे. तर ताई खूप खूप वेळात वेळ काढून आम्हाला माहिती पुरवली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि प्रेक्षकांना सांगते की तुम्हाला संपर्क करा, ताईंचा दोन्ही नंबर मी शेअर करणार आहे. आणि तुम्हाला इथे ठाण्यात राहत असाल तर एक्झिबिशनला भेट कराल तर ताईंचा स्टॉल नंबर सुद्धा दिलेला आहे. खूप छान असे उपयोगी
सेकंड फ्लोअरला 22 नंबर, CKP hall, Kharkarali, Thane. तर नक्की व्हिजिट करा. Thank you.
आणि छान असे प्रोडक्ट्स आहेत, युजफुल असे आहेत. तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.